मुंबई किकबॉक्सिंग असोसिएशन तर्फे यावर्षीही ॲक्टिव्हफिट ओपन किक बॉक्सिंग चॅम्पियनशिप सप्टेंबर दोन हजार चोवीस एकवीस आणि बावीस रोजी बॉम्बे एक्झिबिशन सेंटर, गोरेगाव पूर्व, मुंबई येथे संपूर्ण महाराष्ट्रातून तीनशेहून अधिक सहभागांसह यशस्वीरित्या आयोजित केले होते. पाच प्रोफेशनल फाईट चॅम्पियन्ससह ज्यांनी रोख पारितोषिक मिळवले. वाको मुंबई अध्यक्ष विशाल सिंग व सचिव प्रशांत कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. संसद सदस्य रवींद्र वायकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप मोहिते, वाको महाराष्ट्र अध्यक्ष निलेश शेलार, वाको महाराष्ट्र सचिव धीरा वाघमारे, ठाणे शहर अध्यक्ष शुभम मिश्रा, नवी मुंबई अध्यक्षा सौ शीतल राणे आणि सचिव आशिष राणे, मुंबई शहर अध्यक्ष उमेश मुरकर, मीरा भाईंदरचे अध्यक्ष सुवेश शर्मा आणि सर्व आदरणीय पाहुणे. मुंबई उपनगरात किकबॉक्सिंग खेळाला पुढील स्तरावर नेण्यास विश्वास ठेवल्याबद्दल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष निलेश शेलार आणि सचिव धीरज वाघमारे यांचे खूप खूप आभार मानले. वाको मुंबई महिला समिती टीम, समिती प्रमुख श्रीमती अनिता पी मोहिते, अध्यक्ष श्रीमती रंजना सिंग यांचे विशेष आभार व्यक्त करण्यात आले. तसेच सर्व संघ, क्लब, अधिकारी, रेफरी आणि स्वयंसेवक संघाचे त्यांच्या कठोर परिश्रमाबद्दल मनापासून आभार व्यक्त करण्यात आले, कारण ज्यांच्यामुळे ही स्पर्धा कोणत्याही अडचणीशिवाय आणि निर्विघ्नपणे पार पडली. तसेच सहकार्यासाठी प्रशिक्षक आणि पालक व सर्व सन्माननीय पाहुण्यांचेही आभार व्यक्त करण्यात आले. टुर्नामेंटचे विजेते मुलांची कॅडेट्स आणि कनिष्ठ श्रेणी अध्यक्ष शीतल राणे आणि सचिव आशिष राणे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रशिक्षणाखाली नवी मुंबई association of kickboxing and स्पोर्ट्सद्वारे पहिली चॅम्पियनशिप. दुसरा चॅम्पियनशिप संघ हा चिता मार्शल अकॅडमी होता, ज्याचे नेतृत्व रोहित भंडारी आणि त्यांच्या संघाने केले. तृतीय क्रमांकाचा विजेता संघ स्पोर्ट्स किकबॉक्सिंग असोसिएशन मुंबई शहर यांच्या नेतृत्वाखाली विघ्नेश मुरकर आणि टीम. चौथ्या क्रमांकाचा विजेता संघ आरफिट इंडिया अकॅडमीचे नेतृत्व सौ रंजना सिंग आणि श्री अश्विन सिंग यांनी केले. वरिष्ठ श्रेणी ग्रँड मास्टरच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रशिक्षणाखाली योद्धा फाईट अँड फिटनेस अकादमीद्वारे पहिली स्पर्धा जिंकली प्रदीप मोहिते आणि अभिषेक अंबेशिंगे. दुसरा चॅम्पियनशिप संघ प्रशिक्षक राहुल गरुड आणि त्यांच्या संघाच्या नेतृत्वाखाली Indian Institute of Mixed Martial Arts होता. तृतीय क्रमांकाचा विजेता संघ स्कल्प फिटनेस अकादमीचे नेतृत्व शिवप्रकाश प्रजापती आणि टीम होते. चौथ्या क्रमांकाचा विजेता संघ ठाणे सिटी किकबॉक्सिंग स्पोर्ट्स असोसिएशन होता, ज्याचे नेतृत्व अध्यक्ष डॉक्टर शुभम मिश्रा आणि संघ होते. तसेच सर्व विजेत्यांचे आणि विजेत्या संघाचे अभिनंदन करण्यात आला.
Kick light minus forty-two kilograms, thirteen to fifteen years. Anushka Panoli. सिर्फ यस सर बोलना है जोर से बस. आरुषि रावत, अन्वी माने. मैं जिनको भी बुला रहा हूँ, वो किटअप होके यहाँ पे रिंग के पास में बैठते हैं. Hello hello.